शुक्रवार पाच जुलै दोन हजार चोवीस. संत मत्तयच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मग तेथून जाताना येशूने मत्तय नावाच्या मनुष्याला जकातीच्या नाक्यावर बसलेले पाहून त्याला म्हटले, माझ्या मागे ये. तेव्हा तो उठून त्याच्यामागे गेला. नंतर तो घरात भोजनास बसला असता पहा, बरेच जकातदार आणि पापी लोक येऊन येशू आणि त्याचे शिष्य यांच्या पंक्तीस जेवावयास बसले. हे पाहून परुशी त्याच्या शिष्यास म्हणाले, तुमचा गुरु जकातदार आणि पापी लोक यांच्याबरोबर का जेवतो? हे ऐकून येशू म्हणाला, निरोग्यांना वैद्याची गरज नाही, तर आजाऱ्यांना आहे. मला दया पाहिजे, यज्ञ नको. ह्याचा अर्थ काय हे जाऊन शिका. कारण नीतिमानांना नव्हे तर पापीजनांना बोलवण्यासाठी मी आलो आहे. चिंतन. माणसाने आपल्या पापी जीवनात बदल करण्यास का झटावे? कारण एका पापी माणसाचे परिवर्तन कित्येकांसाठी कित्येक वर्ष प्रेरणादायी ठरू शकते. आमोसच्या पुस्तकात इस्रायलच्या पापाचे वर्णन करून अप्रत्यक्षरित्या लोकांना आपल्या जीवनात परिवर्तन करण्यासाठी पाचारण करण्यात आलेले आहे. शुभवर्तमानात मत्तयच्या पाचारणाची कथा देण्यात आलेली आहे. मत्तय हा जकातदार होता. त्यावेळी यहुदी लोक जकातदारांना पापी मानायचे. एक तर रोमी लोकांची सेवा करून ते देवाच्या लोकांना त्रास द्यायचे आणि दुसरीकडे भ्रष्टाचारही करायचे. येशू असा एका जकातदाराला बोलावतो तेव्हा केवळ एकाच अशांचे परिवर्तन होत नाही, तर तो अनेकांच्या परिवर्तनास कारणीभूत ठरू शकतो. कित्येक जकातदार आणि पापी लोक येशूच्या पंक्तीस बसलेले दिसून आले. शिवाय एक जकातदार शुभवर्तमानकार बनला. त्याच्या परिवर्तनामुळे आपल्याला मत्तयचे शुभवर्तमान मिळाले. मानवजातीच्या परिवर्तनास हातभार लावता यावा म्हणून मी कोणकोणत्या बाबतीत माझ्या जीवनात बदल करायला तयार आहे?